या ठिकाणी बघा जिल्हा प्राथमिक परिषळात आगे चार वस्ती केंद्र शुभ या ठिकाणी हे सर देशमुख सर म्हणून या शाळेवरती हे कार्यरत या माता भगिनींना यांना ते बा बाहेर या ठिकाणी रोडवर दारू पडलेले होते असं महिलाचं म्हणणं आहे कोणाचं बोलत तर त्यांना या ठिकाणी ते मग नंतर शाळेवर आले शाळेला आल्याच्या नंतर आता शाळेमध्ये सध्या आपण मेडिकल करणार केंद्र प्रमुख या ठिकाणी जिल्हा परिषद शाळा पन्नास पन्नास साठ साठ ऐंशी ऐंशी हजार रुपयांना पगार आहे या ठिकाणी राहतो कुठेतरी शाळेला या ठिकाणी छोटी छोटी विद्यार्थी मुलं आहे आता वाढलेले तीन आणि ह्या हो महिला गेल्या दोन वाजेपासून इथं त्यांनी मला या ठिकाणी फोन केला मी तात्काळ या ठिकाणी आलो माझं एकच म्हणणं आहे अशा शिक्षकाला ताबडतोब करून यायला कायमस्वरूप या ठिकाणी घरी बसवलं पाहिजे आणि यांच्या रिस्ट तर कारवाई झाली पाहिजे तुम्ही एकीकडे दहा हजार रुपये शिक्षक या ठिकाणी प्रायव्हेट शाळेवरती इंग्लिश मिडियमवरती त्यांची क्वालिटी बघा त्या शाळेंची आणि जिल्हा परिषद शाळेला ऐंशी ऐंशी नव्नवद हजार रुपये या शिक्षकांना पगार आहे सकाळी दहाला येतात चार वाजे लोक ड्युटी या ठिकाणी सहा जेवण पगार आहे पगार आहे आम्ही सर्व शिक्षक असे असं म्हणायचं नाही परंतु लाज वाटली पाहिजे काहीतरी आपण गुरु आहे आईवडल्याच्या नंतर एक गुरु हा शिक्षक असतो आणि हे जर शिक्षक असे या विद्यार्थी जीवनाशी खेळत असेल नंतर पित असेल तर अशा शिक्षकावर तावडतो या ठिकाणी निलंबनाची कारवाई झाली पाहिजे कायमस्वरूपी पण तर्फ केला पाहिजे आता आम्ही शिक्षणाधिकारीला फोन लावलेला आहे ते म्हणजे केंद्र प्रमुखाला पाठवतो ते संभाजीनगरला आहे आम्हाला पोलिस स्टेशनला पण साहेबाला या ठिकाणी फोन केलेला ते पण येऊ लागले त्यांचा तत्काळ या ठिकाणी मेडिकल होऊन त्यांचा पंचनामा ठिकाणी झाला पाहिजे शाळेत सुद्धा वाटलंय मधी व्हिडिओ पण म्हणजे थोडक्यामध्ये ज्या बाटल्या होत्या त्या शाळेतल्या फेकून दिल्या बाळ शाळेत पण बाटल्या होत्या विद्यार्थी बोला काय करतो सांगा बरोबर

पाड्या थोडी ही विद्यार्थी मग तुझं नाव काय बेटा सर्वेश्वरी आठ नाव आणि तू किती म्हणजे ही चौथी सर्वेश्वरी जाधव ही चौथीची विद्यार्थिनी आहे ही सांगितलं का रोज कधी माझी पेरात एक एक वाजे लोक तिकडेच बसतात दोन दोन वाजे दो, दो, लोक म्हणजे बसतात बघा तुम्ही असे शिक्षक यांच्यात ताबडतोब म्हणजे कारवाई झाली पाहिजे ही ठिकाणी मागणी या ठिकाणी ठिकाणी शिक्षकाचा जो पेशा असतो तो गुरुवार असतो कारण त्याला विद्यार्थ्याला शिकून त्याला घडवायचं असतं जर शिक्षकाचं असं करत असत तर हा काळिंबा आहे आपल्या म्हणजे महाराष्ट्राला काळिंबा आहे आपल्या तालुक्यात तर आहे वैजापूर तालुक्यामध्ये परंतु या गोष्टी शिक्षकाना कुठंतरी जपल्या पाहिजेत कारण तुम्हाला विद्यार्थी घडवायचे तुम्ही जर असे दहा रुपये जर लुटकत असत तर हे विद्यार्थी घडणार कसे पुढचं भवितव्य घडणार कसं हे म्हणजे एक खूप मोठा काळींबा आहे आपल्याला आणि हा काळिंबा दूर झालाच पाहिजेत आणि असे शिक्षक कुठल्याही महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राच्या भूमीमध्ये असे शिक्षक ऑलरेडी शाळेवर नसावेत तर गुरुजन म्हणून यांना जर आपण मानतो आणि हे शिकवता तेव्हा आपण लहानचे मोठे होतो किंवा आपल्याला मार्गदर्शन त्यांचा असावा त्यांचं मार्गदर्शन घेऊन आपण पुढे निघतो जर असे शिक्षक असेल तर कसं करायचं ही खूप विटंबना आहे या गोष्टीला ही मानव किंवा हे गुरुजन जे यांचे वडील आहे हे देखील मान्य करणार नाही आता हा मुलगा आहे मुलं पुढे थोडासा आता हा जर आज याचे गुरु जर पीत असत यांना पुढचं याचं भविष्य काय यो काय शिकवायचं त्यामुळे दुसऱ्या मध्ये कारवाई तुरंत करण्यात यावी अशी मी विनंती करतो चालू चाल